अहिल्यानगर जिल्ह्यातील एका तालुक्यात पराशर ऋषींच्या विनंतीनुसार प्रभू श्रीरामांनी महादेव मंदिराची स्थापना केली होती. हे मंदिर कुठे आहे आणि याची काय आख्यायिका आहे हे तुम्हाला माहित आहे का? चला तर मग जाणून घेऊयात. पारनेर ही पराशर ऋषींची यज्ञभूमी म्हणून परिचित आहे. पराशर ऋषींच्या नावावरून पुढे पारनेर हे नाव पडलं. या परिसरात महादेवाची 12 मंदिरे आहेत, जी मंदिरे पारनेरची 12 ज्योतिर्लिंगे म्हणून ओळखली जातात. त्यामुळे पारनेरला प्रतिकाशी म्हणून सुद्धा ओळखले जाते. या ज्योतिर्लिंगांपैकी सिद्धेश्वरवाडी येथील दोन डोंगरांच्या दरीत असलेले सिद्धेश्वर मंदिर हे प्राचीन आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. या मंदिराबाबत अशी आख्यायिका आहे की पारनेर परिसर हा पूर्वी दंडकारण्यात होता. इथे पराशर ऋषींचा आश्रम होता. या ठिकाणी ते यज्ञ, हवन असे विधी करत असत. मात्र राक्षसांच्या उपद्रवामुळे त्यांचे विधी सिद्धीस जात नव्हते. वनवास काळात प्रभू श्रीराम जेव्हा दंडकारण्यात आले तेव्हा पराशर ऋषींनी त्यांना ही व्यथा सांगितली. त्यावेळी पराशर ऋषींना आश्वस्त करून श्रीराम हे राक्षसांच्या संहारासाठी सज्ज झाले आणि त्यांच्या पराक्रमाने त्यांनी राक्षसांचा पराभव केला. यानंतर पराशर ऋषींचा यज्ञ सिद्धीस गेला. त्यामुळे पराशर ऋषींनी प्रभू श्रीरामांना विनंती केली की तुमच्यामुळे माझा यज्ञ सिद्धीस गेलाय, त्यामुळे या ठिकाणी तुमच्या हस्ते कार्यसिद्धीस नेणाऱ्या सिद्धेश्वराची स्थापना करावी. पराशर ऋषींच्या विनंतीनुसार प्रभू श्रीरामांनी या ठिकाणी महादेव मंदिराची स्थापना केली. तेच आजचे सिद्धेश्वर मंदिर होय. मंदिराजवळून वाहणाऱ्या नदीवरील पुलावरून मंदिराकडे जाता येते. तर तुम्ही या मंदिराला भेट दिली आहे का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.